सुना आपण घरात आणलेल्या करून त्या बापाला काय वाटत असेल, काय वाटत असेल त्या बापाला? त्या पाहुण्या रावळ्याची मान शर्मेनं खाली गेली नसेल का? त्याला सांगावं वाटेल का कधी की ही आमचे पाहुणे आहेत म्हणून? आणि असल्या निर्लज्ज घाणेरड्या माणसाला आपण आपल्या तालुक्याचा नेता बनायचं, त्याला बाजूला कसं करणार? अहो यांनी त्यांच्यातला ते काय रावसाहेब भाऊसाहेब जो कोणी असेल, एका जवळचा कार्यकर्ता, कारखान्यावरचा एक कॉन्ट्रॅक्टर, शोधून काढा तुम्ही कोण असेल, नाव नाही घेत मी, त्याच्या बहिणीवर यांनी बळजबरी केली, तिच्यावर लफडं केलं, नंतर तिला दिवस गेले म्हणून एक पत्रकार होता तिथला, त्याचाच कार्यकर्ता, अडचण होईल म्हणून त्याच्यावर लग्न लावून दिलं. तो जो पत्रकार होता तो पत्रकारच तिला गाडीत घेऊन यायचा, त्याला सगळं माहित होतं, रेस्टॉरंट सोडायला आणायला न्यायला तीच होता. आता जी वाहतूक करत होता त्याच्याच गळ्यात बांधली. आता किती पंचायत झाली, बरोबर? म्हणजे ते काय साबण आहे का वापरलेलं साबण म्हणायला? म्हणजे त्यानंच वाहतूक केली होती, त्याच्याच गळ्यात मारली, त्याला येड लागलं, येड लागलं आणि नंतर ते ऍक्सिडेंट मध्ये त्याला मारलं, ते मेलं नाही, ऍक्सिडेंट करून त्याला मारलं, ऍक्सिडेंटची नोंद झाली. हे खरं आहे का खोटं बघता जाऊन त्या अनगरमध्ये त्या भागात चौकशी करा. ही जर वस्तुस्थिती खोटी असेल तर अशा किती प्रकरण आहेत. माझ्याकडे काही गोष्टीचे पुरावे सुद्धा आहेत. सत्ता मिळाल्यानंतर तुम्ही या गोरगरीब जनतेच्या अशा पद्धतीने हालापेष्टा करता, आमच्या आया बहिणांवर अशा पद्धतीने अत्याचार करता, आणि आता अनगरला अप्पर तहसील कार्यालय झाल्यानंतर काय होईल सांगा? तुमचं गाव गेलंय ना,
काय तिकीट नाही तिथे. रुपये तिकीट
गेले ना कोणी बी, आमचं नरखेड तसं नरखेड भागच गेलं.
अहो अहो साहेब, रुपये तिकीट मिळत नाही तिथं.
कुठल्या गोष्टीला आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीला म्हणून आपल्याला तहसील कार्यालयात जायला, अनेक गोष्टींना तहसील कार्यालयात जायला. उद्या एखाद्या एखाद्या मुलगी बारावी पास झाली, नव्वद टक्के मार्क मिळाले, पंच्याण्णव टक्के मार्क मिळाले, तिला मेडिकल ऍडमिशन मिळालं, तिचा नंबर लागला. आता जाऊन त्या ठिकाणी ऍडमिशन घेण्याकरता उत्पन्नाचा दाखला लागेल. मुलगी असली तर तिला सवलत मिळते, फी मध्ये सवलत मिळते, ऍडमिशन मध्ये कोटा मिळतो. त्याकरता उत्पन्नाचा दाखला काढावा लागतो, नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट काढावं लागतं, कधी कधी जातीचा दाखला काढावा लागतो. त्याच्याकरता तहसील कार्यालयात जावं लागतं, तहसीलदारकडे अर्ज करावा लागतो कागदपत्र जोडून. अर्ज केल्यानंतर तहसीलदार काय म्हणतो, आपल्याला माहित आहे अनगरकरांच्या कामाची पद्धत कशी आहे. तहसीलदारकडे गेल्यानंतर तहसीलदार आधीच दम देऊन ठेवलेला असता, कुठल्याही माणसाचं काम करण्यापूर्वी आधी आमची परमिशन घ्यायची. जर त्या तहसीलदारानं नाही ऐकलं तर ते दोन स्वतःच्या पायावर जाईल का परत? त्याला बिचाराला नोकरी करायची आहे, त्याला त्याच्या पायावर चालत जायचं आहे परत. यांची अशी कर्तुकी आहे का नाही? त्याचा हातपाय मोडताल का नाही ऐकल्यावर? आपल्या इकडे असं नाही पद्धत, अधिकारी बिनधास्त काम करू शकतो. यांच्या गावामध्ये त्या अधिकाऱ्याचा उद्या हातपाय मोडतील जर त्यांनी नाही ऐकलं तर तो बिचारा काय म्हणणार? त्या पोरीला म्हणाल, बाबा त्या राजन मालकाला जाऊन भेट, त्यांचा एक फोन आला तर मी तुझं काम लगेच करून देईल. ती पोरगी म्हणाल, माझी कागद सगळी बरोबर आहे, नियमाप्रमाणे सगळं बरोबर आहे, मग कशाला मला मालकाकडे जायचं आहे? ते म्हणाल, इथली पद्धत आहे, मालकाकडे गेल्याशिवाय, त्यांनी फोन केल्याशिवाय, त्यांची शिफारस असल्याशिवाय आम्ही काम करू शकत नाही. ती पोरगी बापाला फोन कराल, बापाला म्हणेल तहसीलदारने सांगितलंय तर मालकाकडे जा. बाप म्हणेल की घाणेरडी माणसं आहेत, यांच्या सावलीला सुद्धा जाऊ नको. एक वेळेला शाळा सोडून देऊ, एक वेळा कॉलेज सोडून देऊ, ऍडमिशन नाही मिळत तर चालेल, परंतु अशा घाणेरड्या माणसाला जाऊ नको, माघारी ये. परंतु एखादा बाप पोरीच्या भल्यासाठी, माझ्या पोरीचं भविष्य, तिला मेडिकल जायचं आहे, ती डॉक्टर व्हायची आहे, तिच्याकरता तो बाप म्हणेल काळजी करू नको, मी मालकाकडे जातो, मालकाचे पाय धरतो, लोटांगण घालतो, म्हणतो मालक माझ्या पोरीच्या भविष्याचा प्रश्न आहे, माझी पोरगी डॉक्टर होणार आहे, कृपा करा फक्त त्या तहसीलदारला फोन करून सांगा माझ्या पोरीला कसल्याही परिस्थितीमध्ये उद्याची शेवटची तारीख आहे, दाखला तर मिळाला पाहिजे आहे. कशासाठी, कशासाठी गुलामगिरी?
पैसे.
का कुणाचे पाय धरायचे, का कुणाच्या पायाला लोटांगण घालायचं? एकेकावर अशी वेळ येणार आहे, लक्षात ठेवा. जर ते करायला अनगरमध्ये राहिलं तर स्वाभिमानाला कुणाला सुद्धा जगता येणार नाही, आत्मनाने कुणालाही जगता येणार नाही. स्वतःच्या घरचं खायचं आणि ह्यांच्या पायाची लोळण घ्यायची, ही पाळी तुमच्यावर आमच्यावर येणार आहे. आणि मग त्या दोन गावड्यांच्याकडे जर एखाद्या अशा पोरीला, महिलेला पाठवा म्हणून पाठवायची वेळ आली. किती अडचणीचा प्रसंग आहे. त्यामुळे हे अत्यंत भयंकर पद्धतीची चित्र निर्माण होणार आहे हे ठरवून असताना त्यामुळं अनगरला अप्पर तहसील कार्यालय केलं. त्याच्या त्या ठिकाणी त्या पट्ट्यामध्ये अनगर आणि त्या वाड्यांमध्ये एक गट्टा मतदान जे होतं दहा अकरा हजार, तेवढ्या दहा अकरा हजार एक गट्टा मताच्या जीवावर त्यांना अख्ख्या मोहोळ तालुक्यावर राज्य केलं. स्वतःच्या गावची ग्रामपंचायत बिनविरोध करतो, एक हाती सत्ता होती, मग इतर गावांमधली का नाही केली? माणसं बसवायची होती, सगळं तुमचं ऐकत होती लोक, सगळं पुढारी तुमचं ऐकत होते. का नाही बाकीच्या गावांमध्ये बिनविरोध केल्या ग्रामपंचायती? त्यांना सगळ्या गावात भांडण लावलं, दोन दोन तीन तीन पार्ट्या केल्या, त्यांच्यात भांडण राहिली, एक गट गेला तर दुसरा हातात राहिला पाहिजे अशी व्यवस्था केली. मोहोळ तालुक्यात एकाही गावामध्ये बिनविरोध इलेक्शन होत नाही, बाकी सगळ्या गावामध्ये इलेक्शन लागतं, ह्याच्या गावात फक्त इलेक्शन होत नाही. ह्या एक गट्टा मताचं सूत्र त्यांनी ओळखलं, म्हणून अनगरला अप्पर तहसील कार्यालय केलं. एक लाख साठ हजार मताचा पट्टा आहे सगळा तेवढ्या तहसील कार्यालयाच्या अंतर्गत. जेवढी गाव आहे एक लाख साठ हजार, किमान सव्वा लाख तर नक्कीच एवढी मतं आहेत सगळी मिळून. या सव्वा लाख मतांच्या उद्या राजकुमार पाटील इथं नेता आहे, अजून एका दुसरा अजून कोणतरी प्रमुख माणसं, एक चार पाच प्रमुख लोक आहेत. उद्या यांना रोज उठून लोकांच्या कामासाठी तहसीलदार तहसील कचेरीत जायचं, जावं लागतं का नाही? लोकांची कामं झाली तरच लोक विचारतील तुम्हाला पुढारी म्हणून, नाही कामं झालं कशाला विचार? आणि मग या पुढाऱ्यांचं काम जर ते विरोधात असतील एक सुद्धा काम यांचं होणार नाही, उलट उलटच व्हायचं काहीतरी, त्यांचं पुढार पण चालणार नाही. पोलीस स्टेशन.